ई मीटर बसवण्यात येणार आहे. ई मीटर म्हणजे ऑनलाईन मीटर बसवण्यात येणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी ई मीटरला, ऑनलाईन मीटरला कडकडून विरोध करायचा आहे. कुठल्याही ग्रामस्थाने किंवा कुठल्याही ग्रामपंचायतच्या खातेदाराने आपल्या घरगुती मीटरला किंवा गोट्यातील मीटरला ऑनलाईन मीटर वायरमॅनकडून किंवा महावितरणच्या कुठल्याही कंपनीच्या कर्मचाऱ्याकडून कुठल्याही प्रकारचं, कसल्याही प्रकारचं ई मीटर, ऑनलाईन मीटर बसवून घेऊ नका. सर्व ग्रामस्थांनी ई मीटरला, ऑनलाईन मीटरला कडकडून विरोध करायचा आहे. सर्व ग्रामस्थांनी याची नोंद घ्यायची आहे.
गव्हर्नमेंट हे आता जनतेच्या लक्षात हळूहळू येईल. त्याचा आम्हाला विरोध आहे. स्मार्ट मीटर नाव स्मार्ट यांचं, मग प्रीपेड मीटर यांचं, प्रीपेड मीटर वेगळं. आणि आम्हाला कशाला करताय तुम्ही सक्ती? सक्ती करू नका, ऐच्छिक ठेवा असं आमचं मत आहे. आणि हे जे काय सगळं चाललेलं आहे, तो निधी जो निवडणुकीला घेतात विधानसभा, लोकसभा, हे केंद्र सरकार राज्य सरकार जे घेते, त्या निधीची परतफेड कुठनं करायची? तर 12-13 कोटीच्या जनतेतनं खिशातनं काढून द्यायची. ही पद्धत जी आहे ती आवळा द्यायचा आणि भोपळा घ्यायची पद्धत काय उद्योजकांची आहे, तीच पद्धत आता या प्रीपेड आणि स्मार्ट मीटरमध्ये आम्हाला दिसून आलेली आहे. आज आपल्याला काय कळणार आहे किती युनिट झाले आपले, 50 झाले, 100 झाले, 200 झाले, तिथं 50 युनिट वाढवले, 100 युनिट वाढवले. कुणाला अपील करायचं आम्ही, कुणाला विचारायचं आम्ही? विचारू शकत नाही आपण त्या बाबतीत. आज 4000 इथं लोक आहेत, मीटर इथं 22-22 वर्ष काम करतायत, त्याच्या रोजीरोटीचं काय? 22,000 मधले लोक जवळजवळ 4000 लोक आहेत, गुणिले 5 म्हटलं तर वरच्या किती लोक होतात, ती बेरोजगार झाली. राज्यामध्ये 1 लाख लोक बेरोजगार होत आहेत, त्याच्या पोटापर्यंत काय? ह्याचा विचार कोण उद्योजक करणार नाही, ते शासन करणार नाही आहे. आणि मग शेतकऱ्यांचा विचारला, उद्योजकांचा विचारला, ह्या सगळ्या गोष्टी विचारताना आदेश कुणाचे पाळताय तुम्ही? तर अदानी पाळताय. म्हणजे हळूहळू जे म्हणतो आपण ना, देश अदानी चालतायत काय, राज्य अदानी चालतायत का? होय, तेच चालवत आहेत. आणि शासन आमचं आहे, त्याचे नतमस्तक झालेलं आहे आणि शासन आम्हाला बळी देते. त्याला विरोध करण्यासाठी आज आम्ही स्मार्ट मीटरला विरोध केलेला आहे. अधिकारी हतबल आहे. अधिकाऱ्यांचा आदेश पालन करणं हा त्यांचं कर्तव्य आहे, पण तो हतबल आहे. आमची भूमिका, आमचा राग व्यक्त केला तर ते अदानीची माणसं या कार्यालयात बसवलेली आहेत, ती बाहेर काढा तुम्ही. त्या महाराष्ट्रात जनता का हुशार लोक नाही आहेत आमच्याकडे? अधिकारी नाही आहेत, कर्मचारी नाही आहेत? आहेत ना. प्रत्येक ठिकाणी अदानीच कशाला? मग काय सांगितलं तुम्हाला, तर मगाही सांगितलं की भीक नको पुत्रावर अशी म्हणण्याची वेळ भविष्यात येणार आहे, म्हणून आम्ही कंदील आणलेले आहे. आवळा देऊन भोपळा घ्यायची पद्धती आहे आता. दिला निधी किती कोट्यावधी रुपये दिला, अब्जावधी रुपये गोळा करणार ती मंडळी. आणि जे काय चाललेलं आहे ते जनतेच्या खिशातून लूट चालले, ती थांबवण्यासाठी आणि जनतेला न्याय देण्यासाठी आता मोर्चा काढला.
टाळे मारले
टाळे त्यांनी अधिकारी मारले, अधिकारी त्याला बाहेर काढलेला आहे. आपण कायदा हातात कधी घेत नाही, योग्य ठिकाणी घेणार आहे. आणि जिथं सक्ती होईल तिथं सक्तीला विरोध हा नक्की होईल. मी तुमच्या माध्यमात एक विनंती करीन ग्रामपंचायतीच्या सर्व सरपंचांना, सर्व सदस्यांना, 26 जानेवारी जवळ आले आहे, ग्रामसभेत एक मताने ठराव करा, महाराष्ट्रातल्या सगळ्या ठराव करा की आम्हाला प्रीपेड आणि स्मार्ट मीटर अदानीचे नको, आम्हाला MSCB metre असावेत, आम्हाला अदानी मीटर नको, अदानी हटाव देश बचाव ही भूमिका सगळ्यांनी घेतली नाही तर भविष्यामध्ये आपण सुद्धा गुलाम होऊ, हे लक्षात ठेवून गरजेचं. ओके.